शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्यासाठी शिक्षणाधिकारी झाले सक्त. तीन तारखेला होणार अधिकारीसह मुख्याध्यापकांची बैठक. शिक्षणाधिकारी कादर शेख. सोलापूर जिल्ह्यातील अनुदानित आणि अंशतः अनुदानित सर्व खाजगी प्राथमिक शाळेतील शालार्थमधून वेतन घेणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्याबाबत प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सक्त असून अधिकारी, लिपिक आणि मुख्याध्यापक यांच्या समवेत तीन तारखेच्या बैठकीबाबत शुक्रवारी झालेल्या व्ही सीच्या बैठकीत मार्गदर्शन केले. सदर बैठकीसाठी अपलोड न केलेल्या सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी उपस्थित असणे आवश्यक असल्याचेही आवर्जून सांगितले. यावेळी सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्याबाबत वरिष्ठ कार्यालयाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे सन दोन हजार बारा ते दोन हजार सोळामधील नियुक्त कर्मचाऱ्यासाठी नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, मान्यतापत्र, तर दोन हजार सोळा ते आजपर्यंतच्या नियुक्त कर्मचाऱ्यासाठी नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, मान्यतापत्र आणि शालार्थ I D आदेश यांचे मूळ सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्याबाबत येणाऱ्या समस्याविषयी सविस्तर चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. अपलोड केलेल्या शाळा मुख्याध्यापकाकडून सविस्तर माहितीही घेण्यात आली, डेमोही दाखवण्यात आले. अपलोड केलेल्या शाळा मुख्याध्यापकांनी तीन तारखेच्या बैठकीला उपस्थित राहण्याची आवश्यकता नसल्याचेही शिक्षणाधिकारी यांनी स्पष्ट केले. सन दोन हजार बारापूर्वी नियुक्त कर्मचारी यांचे कागदपत्र अपलोड करणे बंधनकारक आहे का? बंधनकारक असतील तर नियुक्ती आदेश, रुजू अहवाल नसतील तर दोन तीन मान्यता आदेश असतील तर समायोजन झालेल्या शिक्षकांच्या रुजू अहवालाविषयी आदी अनेक समस्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. काही प्रश्नाबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून मार्गदर्शन घेऊन त्याबाबत सूचना देणार असल्याचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी स्पष्ट केले. तीन तारखेला सर्व कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक कागदपत्र अपलोड होईल यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करण्याचे आवाहनही केले. सदर चर्चेत व्यंकटेश पोटाबत्ती, सतीश इंगळे, महादेव वाघोले, तिपणे, कल्लाप्पा फुलारी तसेच इतरही अनेक शाळेच्या मुख्याध्यापकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवले. या बैठकीसाठी अधीक्षक सुनील दुधगावकर, सोनल केत, संबंधित विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, पर्यवेक्षक संतोष बुलबुले, पर्यवेक्षिका वैशाली राऊळ, शिक्षण विभागातील अनेक अधिकारी, लिपिक सहभागी होते. सन दोन हजार बारा पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्याबाबत राज्यातील अनेक मुख्याध्यापकामध्ये संभ्रम असून याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून निर्गमित झालेल्या आदेशात संदिग्धता असल्याचेही बोलले जाते. सन दोन हजार बारा पूर्वीच्या नियुक्त कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक कागदपत्र अपलोड करण्याबाबत आणि त्यात येणाऱ्या अनेक अडचणीबाबत शिक्षण संचालनालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्पष्ट आदेश काढावेत, असे राज्यातील अनेक स्थानिक अधिकाऱ्यांची तसेच राज्यातील अनेक शाळा मुख्याध्यापकांची अपेक्षा आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.